मोठ्या शहरांच्या बरोबर छोटी शहरं देखील तितक्याच वेगानं वाढणार आहेत. त्यामुळे प्रत्येक छोट्या शहराला देखील कुठे ना कुठेतरी मास रॅपिड ट्रान्झिटची व्यवस्था विचारात घ्यावीच लागणार आहे. त्याच्यामध्ये नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर आहे, ही दोन शहरं खूप झपाट्यानं वाढणारी आत्ता शहरं आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेंद्रा बिडकीन हा जो आज इंडस्ट्रियल कॉरिडॉर डेव्हलप झालेला आहे तो इतक्या वेगानं वाढतोय की सगळे संभाजीनगरात राहणारे नागरिक मोठ्या संख्येनं आज त्या ठिकाणी, पूर्वी वाळूज होतं, आता वाळूजपेक्षाही मोठा इंडस्ट्रियल एरिया शेंद्रा बिडकीनमध्ये तयार होतो आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये पब्लिक प्रवास करणार आहे किंवा त्याच्या आजूबाजूचा रेसिडेन्शियल एरिया वाढणार आहे. त्यामुळे संभाजीनगर निश्चितपणे खूप मोठं होणार आहे. नाशिकमध्ये देखील जवळपास 2 मिलियन म्हणजे 20 लाखाच्या वरती लोकसंख्या ऑलरेडी पोचलेली आहे. आपला बारामती, पुरंदर, सासवड बेल्ट आहे तो देखील खूप झपाट्यानं वाढतो आहे. म्हणजे अख्खा PMR रिजनच इतका झपाट्यानं वाढतो आहे. कुठेतरी मला वाटतं की रिजनल रेल ट्रान्झिट हा देखील आपल्यासाठी लवकरच एक महत्त्वाचा विषय येणार आहे. तर आज कुठल्याही आजूबाजूच्या शहरात जास्त निवांतपणे राहून एका तासात जर मी पुण्यामध्ये येऊ शकलो तर लोक आनंदाने ते स्वीकारू शकतील. ही भविष्य मला होताना दिसतं आहे.